हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तेच तेच कांदा पोहे खाऊन तुम्ही कंटाळलात का? तर चला आज आपण कांदा पोह्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे बघा, इथे मी एक वाटी कांदा पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोहेला वापरतो ते पोहे इथे मी एक वाटी घेतलेले आहे. तर एका साईडला पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी जवळपास दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला जे एक वाटी भरून पोहे घेतले होते ते पोहे घालायचे आहेत आणि आपल्याला पाण्याला उकळी घ्यायची आहे. सतत आपल्याला पोहे हलवत राहायचे आहे, म्हणजे एका जागी पोह्याचा गोळा हो-, तयार होणार नाही. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपल्याला गॅस बंद करून पोहे एका चाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहेत. तर पहा इथे मी चाळण घेतलेली आहे, त्यावरती आपण सगळे पोहे घालूया आणि व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचे आहे. इथे मी पोहे अगदी व्यवस्थित निथळून घेते आणि आपल्याला थंड करून सुद्धा घ्यायचे आहेत. तर पहा इथे आपले चाळणीमध्ये पोहे निथळून घेतलेले आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पोहे थंड झालेले आहेत. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे. मी त्या वाटीने पोहे घेतले होते, त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा घातल्यानंतर इथे आपल्याला दही घालायचं आहे. इथे मी तीन चमचे दही घातलेलं आहे. इथे माझं दही फ्रेश असल्यामुळे फारसं आंबट नाही, त्यामुळे इथे मी तीन चमचे दही वापरलेलं आहे. तुमचं जर दही आंबट असेल तर तुम्ही या ठिकाणी दोन चमचे दही वापरू शकता. दही घातल्यानंतर आपले जे पोहे थंड झालेले आहेत ते आपल्याला पोहे घालायचे आहेत. अगदी वेगळी भन्नाट रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही कधीसुद्धा केली नसेल. तुम्ही जर या पद्धतीने केली तर नेहमी नेहमीच कराल. पोहे घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की आपल्याला चवीनुसार त्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे पहा अगदी मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला मिक्सरला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मी मिक्सरला पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घातलं होतं. तर वाटून घेतल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला लागेल तसं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरला वाटताना त्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर आपण लागेल तसं पाणी परत ॲड करूया. इथे मला थोडंसं पीठ घट्ट वाटतंय म्हणून मी परत इथे पाणी घातलेलं आहे. तर इथे मी जवळपास दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे. आपल्याला हे पीठ जास्त खूप पातळसुद्धा नाही करायचं किंवा खूप घट्टसुद्धा नाही करायचं. बघा मी तुम्हाला वाटी दाखवलेली आहे, त्या वाट्याचं मी दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे.
तर चला पिठाचा आपण एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण त्याच्यासंग छान अशी एक चटणी तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी फुटाण्याची डाळ वापरायची आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी कैरी घालायची आहे. इथे फारशी आंबट कैरी नाही, तोतापुरी कैरी मी इथे वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मिरच्या घालायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि अर्धा चमचा आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर एक छोटा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरला आपली याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी चटणीची. तुम्ही चटणीला वरतून फोडणीसुद्धा देऊ शकता, जिरे आणि मोहरी कढीपत्त्याची, पण अशीसुद्धा चटणी खायला खूप छान लागते. तर चला एका बाउलमध्ये चटणी काढून घेऊया. तर दहा मिनटं झाल्यानंतर आपण जे पीठ मिक्स करून घेतलं होतं त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ व्यवस्थित फेटून घेतलं की अगदी व्यवस्थित आपला नाश्ता तयार होणार आहे. तर चला पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तव्याला व्यवस्थित अगदी तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपण जे पीठ मिक्स करून घेतलं होतं ते आपल्याला पीठ घालायचं आहे. इथे पहा मी दोन चमचे पीठ घातलेलं आहे आणि आपल्याला पळीच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित छान असं पांगून घ्यायचं आहे. पांगून घेतल्यानंतर एका साईडने आपला हा डोसा अगदी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर पहा इथे एका साईडने छान भाजल्यानंतर आपण पलटी करूया. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हा डोसा अगदी छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बघा इथे कुठे डाळ वापरलेली नाहीये किंवा तांदूळ सुद्धा वापरलेले नाही. अगदी झटपट हे डोसे तयार होतात. नेहमीचे कांदा पोहे खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मग असं काहीतरी नवीन केलं की घरातले सुद्धा अगदी आवडीने खातात. तर पहा आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी हा डोसा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. डोसा वगैरे भाजताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे. इथे पहा छान अगदी मी खरपूस भाजून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा सुद्धा करून घ्यायचा आहे. तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि तव्यावरती आपल्याला ते पीठ घालायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने व्यवस्थित पांगून घ्यायचं आहे. आणि हा सुद्धा डोसा आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे डोसे करून घेतलेले आहे. तर पाहू शकता छान अगदी मस्त झालेले आहेत. खरपूस असे भाजून घेतल्यावर अगदी छान होतात. आपल्याला बारीक गॅसवर केले की अगदी मऊ लुसलुशीत हे डोसे आपले तयार होतात.
मी पोह्याचे डोसे आधी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की जाऊन पहा. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.